इंदौर जवळ पोहे मस्त. झीलों के शहर bhopal में आपका हार्दिक स्वागत है. एवढा सुंदर लेक आहे बघा, म्हणून लेक सिटी म्हणतात bhopalला. आणि ते करून पुढे आपल्याला खजुराहोला पण जायचं आहे. मेन प्रॉब्लेम आहे ना हाय, रस्त्यावरून कधीही गुरं येतात. डायरेक्ट आता आपला जंगलातून प्रवास आहे. ही इकडची खासियत बघा, अख्खी अख्खी बरणी ठेवली लोणच्याची. हा स्मेल ना प्रॉपर. भेडाघाट वॉटरफॉलला जाऊन तिथे सनसेट बघायची इच्छा काय पूर्ण होत नाही आज. हो, दोन्ही बाजूला बघा पिकलेली शेतं दिसतात, भात शेती. मका बघा सगळा टाकलाय, शेतकरी गोळा करतायत. घाटात काम चालू आहे. बेस्ट थिंग काय माहिती आहे का, हे बघा आमची गाडी पण जस्ट इथेच पार्क आहे. हा आमचा रूम आहे. करंट वेदर बघा भेडाघाटचं, बावीस डिग्री आहे. Good morning from Indore, welcome back to another vlog. मित्रांनो, पुन्हा एकदा एम पी एक्सप्लोर करतोय आपल्या मेटियर थ्री फिफ्टीवरून. लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की आपण मुंबईवरून इंदोरला येऊन पोचलो कालच, आणि आज सकाळी आता इंदोरवरून आपण निघालो आहे नर्मदेचा धुवाधार धबधबा बघायला, अर्थात jabalpur असलेल्या भेडाघाटला. जवळपास पाचशे किलोमीटरची राईड आहे. निघायला आम्हाला ऑलमोस्ट आठ वाजलेत, कारण काल पूर्ण थकून आलो होतो. हां, त्यामुळे फार झोप गरजेची होती, त्यामुळे आरामात उठलोय.
दिवसभराचा प्रवास.
आम्ही रेडी झालो आहे, बॅग्स पण खाली गेल्यात. पटापट बॅग्स लोड करूया आणि निघूया. चला, बॅग्स आणल्यात. चलो. हो, छान गारवा आहे हवेमध्ये. आणि क्लिनेस्ट सिटीमध्ये बघा, क्लिनिंगसाठी कसा मशीन्स आहेत. बात आहे यार, उगाच एवढं क्लीन नाही इंदोर. आणि ही आपली मिटियर उभी आहे. चला फटाफट लोडिंग करूया. बाईक लोड करून रेडी आहे. चला, एक नवीन ठिकाण, एक नवीन रस्ते. चलो, गणपती बाप्पा. हे आपलं हॉटेल the golden treat. चला, स्वच्छ होतं. रस्ते बघा यार, सकाळीच क्लीन आहेत. It's time to say good bye to Indore. पण पुन्हा एकदा आपल्याला इंदोरला यावंच लागणार आहे. रिटर्न प्रवासामध्ये एक हॉल्ट परत आपला इंदोरला असणारच आहे, तेव्हा भेटूच पुन्हा. हे बघा, bhopal indore हायवेला लागलो आपण, त्यामुळे जास्त वेळ नाही लागला. एक दहा बारा पंधरा मिनिटातच आपण हायवेला लागलो आहे. ट्रॅफिक नाही मिळाले जास्त. आता चौदा किलोमीटर हा स्ट्रेट रोड आहे. रोड्स फुल मार्क्स, उज्जैन लेफ्ट आहे, पण उज्जैन, महाकाल, ओंकारेश्वर वगैरे सगळं झालं आहे आमचं ऑलरेडी.
स्पीड ब्रेकर आहेत ना, फक्त जरा त्रासिक आहेत. एन एच फिफ्टी टू जवळपास भोपाळपर्यंत स्ट्रेट रोड आहे, अराउंड वन सेवन्टी किलोमीटर असेल आणि एवढा मस्त रोड आहे ना, थोडेफार पॅचेस आहेत. सव्वा नऊ वाजले आहेत आणि आम्ही घेतला एक छोटासा ब्रेक, कारण काही खाल्लं पण नाही आहे. चला बघूया, इथे पोहे दिसत आहेत. यार इंदोर जवळ पोहे मस्त. एक प्लेट पोहे घेतलेत फक्त पंधरा रुपये. नाश्ता आपण देवास जवळ केला आहे बघा, देवास लिहिले ना लेफ्टला आणि bhopal आहे राईट. तुम्ही जर भोपाळच्या रूटने आलात तर तुम्ही सांची करू शकता, जवळच आहे, भीमबेटका आहे, पण हे सगळं ऑलरेडी झालं आहे आमचं, त्यामुळे आता direct Jabalpur. Sehore one one zero, M P Sehore मिळतो की आपल्याकडे गहू. कॅट रोड बेस्ट थिंग काय माहिती आहे का, रिटर्नचा रस्ता पलीकडे आहे, त्यामुळे रात्रीच्या वेळेला पण ड्रायव्हिंगला एकदम सेफ आहे. मध्ये केवढा डिस्टन्स आहे बघा. झीलों के शहर bhopal में आपका हार्दिक स्वागत है. Welcome to capital city of M P Bhopal. अरे हो हो हो, वाजता आहे दुपारचे पावणे एक. Bhopal नाही एक्सप्लोअर केलंय कधी, कारण तुम्ही bhopal बायपास करूनच जाता. आता फर्स्ट टाइम मी भोपाळमधून आज चाललोय, म्हणजे आउटर रूटने जाणार आहे आपण. एवढा सुंदर लेक आहे बघा, इतका सुंदर लेक आहे ना आणि मोठाच्या मोठा, म्हणून लेक सिटी म्हणतात भोपाळला. आता ऊन आहे डायरेक्ट समोर, तुम्हाला कितपत दिसतो काय माहिती, पण आपल्याला ना ह्या सगळ्या लेकच्या कडेनेच आपला रस्ता जातोय. Wow, beautiful. भारतातल्या ना स-, प्रत्येक शहराची एक ओळख आहे आणि भोपाळची ओळख म्हणजे हे तलाव. वाव, किती सुंदर इमारत आहे ना. भोपाळमधून आपण मेन हायवेला लागलोय आणि आता जबलपूरसाठीचा आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. येस, भेडाघाट jabalpur जवळच आहे. हे हा लेफ्ट आहे. एम पीतले रोड आहेत ना सुपर्ब आहेत, पण मेन प्रॉब्लेम आहे ना हाय, रस्त्यावरून कधीही गुरं येतात. So be careful while driving here.
आणि समोर तुम्हाला दिसत असेल डेन्स फॉरेस्ट आहे, पूर्ण जंगल आहे, सगळी झाडं दिसत आहेत बघा. आणि डायरेक्ट आता आपला जंगलातून प्रवास आहे. दुपारचे दोन वाजले आहेत, आम्हाला भुका लागल्या आहेत, पण एरिया असा आहे की एकही धाबा नाही आहे. गौहरगंज क्रॉस करून जस्ट पुढे आलोय आम्ही, बघूया पुढे काय मिळतंय का. हे बघा दोन्ही बाजूला जंगल आहे, फारशी वाहनं पण नाही आहेत रस्त्यावर. श्री गुरुनानक धाबा बंभोरी. चला बेटर इथे आपण गाडी लावूया, बरं वाटतंय जरा. सावली तर दिसत नाहीये कुठे, जस्ट टाकायला लागेल. मस्त ऑप्शन आहेत खाण्यापिण्याचे, काय छान बसायची सिटिंग पण, पण आपण फॅमिली सेक्शनमध्ये मस्त ए सी जागा आहे, इथे बसलोय. हेल्मेट जॅकेट सगळे काढून रिलॅक्स. आणि आले आपलं वा, ये क्या मूग का पापड आहे ना, हां, पालक आणि तवार रोटी. Thank you. ही इकडची खासियत बघा, अख्खी अख्खी बरणी ठेवली लोणच्याची. हा स्मेल ना प्रॉपर धाबावाला, कारण पंजाबी धाबा आहे. चमचा आहे आतमध्ये स्वतः. तोंडाला पाणी सुटलाय.
कसलं आहे पण?
मिक्स गाजर वगैरे लिंबू. हा चला टेस्ट करून सांगतो तुम्हाला. रोटी सुंदर आहे, नाईस. हा छान जेवण होतं. चला पेटपूजा झाली आहे, बॅक ऑन रोड. अजूनही चार तासाचं रनिंग आहे, जवळपास दोनशे तेहतीस किलोमीटर अंतर बाकी आहे. रिचिंग टाईम दाखवतोय सात, कारण आता वाजलेत एक्झॅक्टली तीन. बघू साडेसातपर्यंत तर आपण पोचलो पाहिजे, कारण रस्ता हा सगळा असाच आहे. रस्ता चांगला आहे पण आजूबाजूला जंगल आहे. कारण याच रूटने मी आलो होतो पंचमढी, जे इकडचं थंड हवेचं ठिकाण आहे. त्यामुळे तुम्ही जर या रूटला आलात तर हे सगळं करू शकता. त्यावेळेला आम्हाला दिवस कमी पडले, त्यामुळे मग हे jabalpur अमरकंटक राहून गेलं. मग आता स्पेशली तेवढ्यासाठी येतोय आणि ते करून पुढे आपल्याला खजुराहोला पण जायचं आहे. पाहत राहा संपूर्ण सिरीज. पण रोड्स यार फुल मार्क्स, एवढी मजा येते ना एम पीच्या रोड्सला गाडी चालवायला. हे बघा एम पी टी रिट्रीट लिहिलंय ना, ही एक स्पेशालिटी बरं का. एम पी टुरिझमचे हॉटेल्स दर चाळीस पन्नास किलोमीटरवर एक तुम्हाला मिळणारच. आम्ही ठरवलं होतं तिकडेच जायचं, पण वाटेत धावा लागला, मग इथे गेलो. चला आता जेवढा उजेड आहे ना तोपर्यंत गाडी फास्ट मारूया, कारण पुढे माहीत नाही भेडाघाटजवळ रस्ते कसे आहेत. बाकी जेवण मस्त होतं, फक्त दोनशे एकवीस रुपये बिल झालं. वाव, आणि शेतं दिसत आहेत बघा, क्या बात है. आणि गुरं आहेतच वाटेत. ऊ दोन्ही बाजूला बघा पिकलेली शेतं दिसत आहेत, भात शेती. हे बघा सुपर्ब.
बडी बरेली याच रूटने जायचं आपल्याला. बरेली हे वेगळं, हे एम पीचं बरेली. छोटासा घाट सेक्शन. एम पीमध्ये तुम्हाला फारसे घाट नाही पाहायला मिळत, प्लेन आहेत रस्ते, फॉर थोडे थोडे वळणावळणाचे रस्ते कुठेतरी क्वचित, ते पण तुम्ही असं आडबाजूला आलात तर पंचमढी किंवा jabalpur साईडला. पण एवढ्या अशा जंगलाच्या एरियात सुद्धा रस्ते बघा, प्रॉपर सिमेंटचे रोड आहे आणि पॅचेस वगैरे पण नाहीत त्याच्यावर. क्या बात. जरा ही शेतं बघा यार, पिवळी धमक दिसतायत ना, एवढी भारी वाटतंय. वाव, दोन्ही बाजूला, रस्त्याच्या दोन्ही बाजूला शेत आहेत. क्या बात है. रेस्टॉरंट मधुवन, वाव, छान स्पॉट आहे. दोन तास फुल राईड मारल्यानंतर थोडंसं रेस्टला आम्ही थांबलोय, एक वॉटर ब्रेक घेतला. आणि इकडे बघा सनसेट पण मस्त होतोय. म्हणजे एवढ्यात वेळ आहे अजून, खरं तर मला वाटतं पाच वाजले असतील, है ना, जास्त नाही वाजले यार.
पाच वाजले जास्त नाही वाजले.
एवढा लवकर सनडाऊन होतो इकडे, ऑलमोस्ट सव्वा पाच होत आलेत. आणखीन मला वाटतं हां आता पंधरा मिनिटातच जाईल खाली. म्हणजे भेडाघाट वॉटरफॉलला जाऊन तिथे सनसेट बघायची इच्छा काय पूर्ण होत नाही आज. ठीक आहे, काही हरकत नाही, भेडाघाटपर्यंत पोहोचूया ॲटलिस्ट. पोहोचेपर्यंत काळोख होईल, उद्या सकाळी एक्सप्लोर करता येईल आपल्याला. तोपर्यंत काळोख पडायच्या आत जेवढी खेचता येईल गाडी तेवढी खेचतोय. Jabalpur वन टू नाईन, पण भेडाघाट त्याच्या आधीच आहे. आणि this is a really serious problem here. ओ हो हो, आणखीन एक हायवे क्रॉसिंग आली. हा वर दिसतोय हायवे तुम्हाला, हा आहे Srinagar Kanyakumari highway. Last year याच हायवेने आम्ही कन्याकुमारीला गेलो असतो. त्याचे व्लॉग पाहिले नसतील तर आवर्जून बघा, खूप मिस करतोय. मका बघा सगळा टाकलाय दोन्ही बाजूला आहे, दोन्ही बाजूला. हे बघा शेतकरी गोळा करतायत सुकट टाकलेला मका सगळा गोण्यांमध्ये भरून ठेवलाय. घाटात काम चालू आहे. छोटासा घाट लागलाय, माहीत नाही छोटा आहे का मोठा आहे, पण लागला एवढं नक्की. वाव, आणि थंडी जाणवायला लागली आहे. सहा पण नाही वाजले संध्याकाळचे. पण काय झालंय, सनडाऊन ऑलमोस्ट पाच सव्वा पाचलाच झालाय आणि त्यानंतर लगेच साडेपाच पासून थंडी. पण हा पॅच बघा यार, तर कोकणातली आठवण आली. फायनली आपला टर्न आलाय.
म्हणजे वर सरळ रस्ता जातो jabalpur ला. आणि बघा भेडाघाट लिहिलंय, भेडाघाट रेल्वे स्टेशन इथे आहे रूट. ओके, वाजतायत सव्वा सात आणि पंधरा मिनिटात पोहोचू आपण. पण इथून फार फार तर एक आठ किलोमीटर राहिलं आहे रस्ता. रिसॉर्ट आपलं बुक आहे ऑलरेडी, शगुन रिसॉर्ट आलं आहे आपलं. अरे वा, चांगलं वाटतंय एंट्री तरी. आणि मस्त गारवा आहे यार. रिसेप्शन बघायला लागेल पहिलं कुठे. ओके, सुंदर रिसॉर्ट आहे हा. रातकिड्यांचा आवाज आणि एवढी शांतता आहे ना, आणि धुकं पण हळूहळू पसरायला लागलं. फक्त आठ वाजता आहेत. आणि बेस्ट थिंग काय माहिती आहे का, हे बघा आमची गाडी पण जस्ट इथेच पार्क आहे. तर तुम्हाला दिसतंय की नाही काय माहिती, काळोख असेल. आणि हा आमचा रूम आहे, गार्डन व्ह्यू रूम असं काहीतरी नाव आहे, कॉटेज. छान एंट्रन्स आहे दोन्ही बाजूला, खरंच गार्डन आहे. सकाळी ना आणखीन छान दाखवता येईल. हे बघा बाहेर असं थोडंसं बसायला स्पेस दिले गॅलरीसारखी. आणि हा आपला रूम आहे आणि ॲक्च्युली चांगला रूम आहे. हे बघा बेड आहे, क्लीन आहे सगळं. आम्हाला जॅकेट ठेवायला जागा पण आहे, विंडो आहे तिकडे, आरसा आहे, टी व्ही आहे, सिटिंग आहे, ए सी आहे मेन म्हणजे. आणि टॉयलेट बाथरूम चांगलं आहे, गुड. आज पण पाचशे किलोमीटरची राईड झाली आहे, पण एवढा थकवा नाही वाटला जेवढा काल वाटला पहिल्या दिवशी. आता जरा यूज टू झालंय.
ऊन आहे पण हवेमध्ये गारवा आहे इकडे.
आणि थंडी आहे, ॲक्च्युली थंडी आहे, गार आहे, मस्त वातावरण आहे.
हा.
चला फ्रेश होऊन मग भेटूया. करंट वेदर बघा भेडाघाटचं, बावीस डिग्री आहे आणि आणखीन अठरा डिग्रीपर्यंत खाली जाणार आहे. आणि ॲक्च्युली फील करू शकतो आम्ही, एवढी थंडी वाजते ना. इथेच रेस्टॉरंटमध्ये थोडंसं आम्ही जेवण मागवलं आणि जेवलो. नूतन तर थकून झोपलीसुद्धा, मी पण आता झोपायला चाललो आहे. आजचा व्लॉग इथेच संपवूया, पण उद्या आपण भेडाघाट एक्सप्लोअर करणार आहे. बोटिंग आहे, धुवाधार फॉल्स आहे, त्यानंतर रोपवे पण आहे. हे सगळं उद्या सकाळी एक्सप्लोअर करूया. आणि उद्या इथून परत जायचं आपल्याला नर्मदेच्या उगमस्थानी म्हणजे अमरकंटकला. तर भेटूया हे सगळं एक्सप्लोअर करताना नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.